आणि मित्रांनो, कोर्टामध्ये हे भैया सर्व्हिस करतात, फॉलोवर आहेत, ओळख झाली. सापाला जाणण्यासाठी आज माझ्यासोबत आलेले आहेत. आणि श्रद्धा काय अजूनही झोपलेली आहे आणि कॉल तर पडलेला आहे. थोड्याच वेळात हे रेस्क्यू खाऊन झोपलेले आहे श्रद्धा, नाही इंस्टाग्राम बघत्या आणि डबड्याशिवाय चैन पडत नाही, कामधंदा नको आहे. आणि हे रेस्क्यू पहा, अशा रीतीने उठलेलं आहे, ते कानातलं घातलंय. चला, कस दाबून धरलाय स्ट्रॉंगनं साप. कुलूप कुठं आहे? अण्णा येणार ना कॉलला? चला आता. हा, मोटरसायकलनच की तुमची घ्यायलाच लागत्या. चला, टुकू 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 जायचं. काय म्हटलं?
हम्म.
आणि मित्रांनो, नरसिंह गावमध्ये सापाशी कोणी छेडछाड करू नका म्हणून सांगितले, पण साप त्यांनी दाबून धरलेला आहे. कशानं धरलाय तो बघूया आपण. आणि तो साप तिथे गेल्याशिवाय आपल्याला कळणार नाहीये नक्की कोणत्या जातीचा आहे. आणि हे रेस्क्यू पहा, ही चावी राहिली. बघ, चला श्रद्धा, तुझं काय घालायचं का कपडे?
तो स- साप ठेवा.
हा, तस्कर मामा. गुड्डीने ते कुलूप घातलंय ना ग बाळा?
हम्म.
व्हिडिओ मध्ये बघा, कोण नको साप कुठं ठेवल्यात नाही तर मग नेत्या लिहून.
नाही तर.
ए अथर्व, चला. गाडी. ओय. ते मातीत लोळून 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 अण्णा आलं या.
येतोस काय?
कसं बसलंय बघ. Bye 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 bye.
<laughs> Bye bye.
Gaundi मामा, शाळेची इमारत, राकेश भाऊ कुठे गेला?
राकेश भाऊ कामात.
हा, कामात आहे.
त्यामुळे खतरनाक. तुला वाटलं तर श्रद्धा इथे एवढी मोठी करोड रुपयाची हा वाटलं होतं का सुरुवातीला? एक दिवस इथं नवी मुंबई आहे तसं होणार, सगळं इथं मिळतात, बाबा ऑटो. दार बघून रस्ता रामचं डोकं कोणी काही नको शास्त्र याची पूर्व
कुठं आहे दादा बघ.
बाबांचं काय ते स्मृतीस्थान बाबांचं काय कसा
त्याच्याकडं ती काय आहे हो?
काय मशन घेतलंय आता रे. हा याला भारतरत्नच दिला पाहिजे भैयाला. कुणी केलंय जुगाड? जुगाड हा बाज्याचा जुगाड आहे. आणि मित्रांनो नरसिंह गाव येत आहे, नल्लवडे म्हणून आहेत. खरोखर सुंदर असं जुगाड केलेलं आहे त्यांनी. सापाला न इजा पोचवता आजोबांच्या कृपेनं त्यांनी वाचवलेलं आहे, मन्नर बॅग वाचवलंय. आणि ह्यो नागमामा आहे. आणि आपल्यासोबत भैया आलेत, त्यांचंही माझ्या चॅनलवर स्वागत. काय नाव सर पूर्ण?
दत्तात्रय श्रावण आयवळे, आटपाडी.
आटपाडीचे आहेत भैया, माझ्या कवठे महांकाळ कोर्टमध्येच आहेत, जे की जिल्हा सत्र न्यायालय सांगली आहे. आणि खरंच भारतरत्नच दिला पाहिजे सर, दे धर बाई लवकर. <laughs> आणि मित्रांनो कसा नाग आहे बघा, सुंदर असा मित्रांनो धरलेला आहे. मारण्यापेक्षा वाचवणं खऱ्या अर्थानं खरंच आजोबांचं जुगाड. आजोबा सुद्धा वरनं बघत असतील, फुलं टाकत असतील. आहे ना भैया?
मध्ये वैरणीच्या खाली सापडलं.
की बघितलं त्यात कॅमेरा जाईन, त्यात चिमट्यातनं सोडलं, समजा नाही थांबलं तर काय करायचं म्हणून.
वैरणी, त्या वैरणीत आलतं ना? नाही नाही, भारी केलाय, अगदी मला समाधान वाटलं भैया. कसं तर असून दे, कवठे महांकाळ आपला तालुका आहे, सापांची वाढ व्हायला गोनस सापांची विषारी, त्यामुळे लोक सर्पमित्रावर पण चिडाल्यात. ए बाबा तू इथं धरतोयस आणि इथंच सोडतोयस म्हणत नाही. दामन कुठं सोडले पाहिजे सांगा बिनविषारी? तुम्ही सांगा मला भैया, जुगाडवाले मा भैया, दामन कुठं सोडला पाहिजे बिनविषारी सर्प? इथं सोडला पाहिजे, सोडला पाहिजे ना इथंच. विषारी साप आहे तेवढा अरेस्ट करून. नाही, दामन शेतकऱ्याचा मित्र आहे, मग सोडायचा का नाही?
ब्राह्मण शेतकऱ्याचा मित्र आहे ना, रानातील उंदीर वगैरे खात ते.
कसं काय जुगाड आहे भैयाचं, सुंदर जुगाड केलाय. आणि श्रद्धा मॅडम धरा, सोडा बघूया.
थांबा बघून लांब.
मला पळा येत.
नाही सोडा.
सोडा सोडा,
त्यांना आता लागू नये काय तर.
नाही सोडा, काय नाही.
किती चिडलाय तो.
हा चिडलाय त्या भैयानं, दाबूनच धरलाय आणि काय करायचं? जरा त्याला चोळ देतं, दुखायला असेल त्याचा, अवघडला असेल. त्या आजोबांचं जुगाड काय साधाही होईल लांबड, कसला पाहिल तसला साप गावील भैया.
माझं मग शिरपूत होतं बघा आणि तुमच्या मला शिरपूत होते.
हा <laughs> सुंदर असा नाग आहे तो, भेलायच.
राम पकडलेली.
ते म्हणणार ही कसलं जुगाड आले, मी गावाला धरतोय, मला कोण धरलं.
भीती नाही हो, भीती त्यामुळे.
भैया त्या फॉर्च्युनरची लाईट बंद करावं कोणतर. फॉर्च्युनरच की मग काय करायचं? घालताय काय?
हॅलो.
तुझं लागलंय.
तो बसेल की त्यांना हळद हळद असेल ना.
राहून सोडा, आम्ही करतो त्याला, आम्ही आम्ही करतो त्याला.
हा, त्या ह्याला सांगत होतो आम्ही न्यायला.
आजोबांचं जुगाड आहे, जुगाड चांगला आहे, जरा सावकाश धरायचं भैया, हाय स्पीड ताकद लावू जायची नाही.
लय आवड
पहिले धरताना धरले तसं जरा.
हा हा घालता काय भैया?
या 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 या.
ही पिढा आणि इथं जवळच असते रोज.
होय, रोज सकाळी इथं असते.
<laughs> मन्यार मातूर जोरात वाचवला बरं का या भैयाने, अगदी सुंदर वाचवला भैया.
बरं, गोनच कोठे धरला काय?
हा गोनस वाढल्यात भैया.
म्हणून गेले जोर जोरात त्याला की मग परवा.
परवा मोठा धरला गोनस.
काय करताय लोक वरडाले ते गोनसवर लई नाराज आहेत.
हा
छोटा नाग आहे, मीडियम साईजचा, जास्त मोठा नाही, छोटासा आहे पण नाग आहे विषारी.
हा हे समृद्धी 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 गोळी आणि अं, मक्का टाईप.
तिथं होता, त्यांच्याकडे काय होतं त्यांना पकडून त्यांनी ठेवलेलं. त्यांच्या भीतीमुळे जास्त जोरात म्हणजे असं दाबलेले त्यांनी, त्याच्यामुळे थोडंसं सापाला लागलेलं आहे. काय नाही होणार त्याचं, तो नॅचरली सोडल्यानंतर ठीक होते, मरत नाही लगेच असा कोणता पण साप. पण जरा झाले त्याला जखम, पण तो वाचतोय आणि वाचवला हे म्हणजे मोठं काम त्यांचं.
हा मक्का टाईप आणि सा सात साडे
आणि हा विषारी नाग आहे, जरी असा कुठेतरी अडकला किंवा जवळ मानवी वस्ती त्याला घरात त्याला मारू नका, जवळच्या सर्प मित्राला बोलवा आणि कोणी पण असं नंतर पकडून वगैरे ठेवू नका, कारण माहीत नसतंय साप आमचे व्हिडिओ बघून पकडायला जातात, चावू शकतो.
गोळीच हो, गोळीच किती आहे समृद्धी? हा आणि डबल
त्याच्यामुळे असं कोणी नका करू, डायरेक्ट सर्प मित्राला बोलवा. आल्यानंतर सेप त्याच्यावरती लक्ष ठेवा, सापडतोय साप. आणि हा सापडलेला म्हणजे पकडून ठेवलेला, त्यामुळे सापडला. आणि व्हिडिओ काय नाव आहे तुमचं? लांडगेवाडी काय?
हा.
लांडगेवाडी आणि नरसिंह गाव, नरसिंह गाव यांच्या गावात यांनी वाचवला हा साप, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन.
नरसिंह गाव हंतेले आपल्याला, आम्ही नाव नरसिंह गाव ठेवलंय.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
त्यांनी पहिलाही मन्यार साप एक वाचवला होता.
आणि भैया, जो पहिला साप होता म्हणण्यात, त्याच्यात आणि याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं या, कळलं? नाग चावला तर तुम्हाला यातना होते. मन्यार तो काळा धरलात ना आपण, तो चावलेला सुद्धा कळत नाही. पोटात दुखून नर्वस सिस्टीम बंद करून माणसाचा मृत्यू होतोय. त्याचं आणि याचं विष एकच, कोणतं? न्यूरोटॉक्सिक. आणि जे ते तुम्ही घोणस मामा म्हणताय ना, ते घोणस मामा चावले की शिट्टी सगळीकडे मारायला लावतोय. तो सगळ्यात वाईट साप, त्याच्यात हिमोटॉक्सिक विष. विषांचे पण दोन प्रकार आहेत. सगळ्यावर अँटी स्नेक व्हिनम एकच लस, औषध हे सापावर एकच आहे. आणि ते गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये, जे की आपलं सरकारी हॉस्पिटल, हे पण लोकांना कळत नाही ना भैया. आणि या सर्वांचं माझ्याकडून शतश अभिनंदन. आजोबांचं पण अभिनंदन, त्यांनी छान असं नातवासाठी जुगाड केलेलं आहे.
शिरपत म्हणा, शिरपत म्हणा की.
आणि ते जुगाड तुम्हाला दाखवलेला चिमटा म्हणतात. पूर्वीच्या लोकांना माहीत नव्हतं एकोणीसशे बहात्तरचं क्लॅम, त्यावेळी ती धरायची माणसं येणं जुगाड भैया छपरातला ठोकायची, पुन्हा ह्यानं धरायची आणि ठोकायची, माहीत नव्हतं ना. बहात्तरला आपलं कायद्यात शेड्यूल वनमध्ये साप आले. आता घोणस लोक मारा म्हणतात, चिडतात आमच्यावर, तुम्ही त्यांना वाचवू नका म्हणतात, पण त्याला स- कायदा संरक्षण आहे ना, मारला तर सात वर्ष सजा आहे त्या सापाला, कोणी मारलं तर. आणि या सर्वांचं अनेकदा अभिनंदन. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा, फोन केल्यावर दहाव्या मिनिटाला जावं लागतंय, अडचणीची बाजू असत्या, सर्पमित्राची गरज आहे,
चांगलं वाटलं का? गरज आहे, काळाची गरज आहे.
काळाचीच गरज आहे.
सर्व वाचवणं काळाची गरज आहे.